नमस्कार मित्रांनो, मी कल्याणी. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊया. तर मित्रांनो, निराधार अनुदान योजनेचे पैसे मिळण्यासाठी तात्काळ लवकरात लवकर एक काम करा. तर मित्रांनो, ते काम कोणते, व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असणार तर अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. डिसेंबर दोन हजार चोवीसपासून निराधार अनुदान योजनेचा लाभार्थ्यांसाठी एक नवीन पद्धतीचा नियम लागू करण्यात आलेला आहे, जे म्हणजे जे लाभार्थी डिसेंबर दोन हजार चोवीस नंतर त्यांच्या बँक खात्याला आधार लिंक करतील, म्हणजे त्यांची म्हणजे डी बी टी ॲक्टिव्ह करतील, अशाच लागत म्हणजेच त्यांच्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्याचे पैसे येतील असा उल्लेख स्पष्टपणे करण्यात आलेला होता. तसेच त्याबद्दल जे काही शासन निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेला होता त्याबद्दल देखील माझ्या चॅनलवर व्हिडिओ टाकलेला आहे. तसेच विद्यार्थी म्हणजे लाभार्थ्यांनी आधार लिंक करणं आवश्यक आहे, त्यामुळे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्याचा पैसा हा लवकरात लवकर खात्यात जमा होईल. राज्य सरकारच्या माध्यमातून नवीन शासन निर्णय घेतल्यानंतर जवळजवळ म्हणजे सहाशे एक कोटी रुपयांचे बँकेकडून पाठवण्यात आलेलं आहे आणि पुढील आठवड्यात जे लाभार्थी डेबिट ॲक्टिव्ह केलेले आहेत अशा लाभार्थ्यांच्या खात्यात ही रक्कम जमा करण्यात येणार आहे. जर तुम्ही बँक खात्याची आधार लिंक केलेली नसेल तर लवकरात लवकर आधार लिंक करून घ्या. जर तुम्ही लिंक केलेलं असेल तर लिंक करण्याची आवश्यकता नाही आहे. त्यासाठी एम पी एस सीच्या मोटरवर जाऊन तुमच्या पोर्टलवर जाऊन तुमचं डी बी टी ॲक्टिव्ह आहे की नाही हे सर्वप्रथम पाहून घ्या. हे कशा पद्धतीने पाहायचं तर त्याचं देखील व्हिडिओ टाकलेला आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही लवकरात लवकर तुमचा आधार लिंक करून तुमच्या खात्याची जी लिंक आहे, ॲक्टिव्ह आहे ते करून घ्या आणि लवकरात लवकर योजनेचा लाभ घ्या. तर मित्रांनो, हा लाभ तुम्ही घेतल्यानंतर तुमच्या खात्यात म्हणजेच रक्कम लवकरात लवकर जमा होईल, तुम्ही अशा पद्धतीने जर प्रोसेस केली तर. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा अशाच नवीन अपडेटसाठी. भेटूया पुढील नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.